आणि याही वर्षी श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त व श्री गणेशोत्सवानिमित्त व माननीय श्री अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे चौधरवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जवळजवळ साडेचारशेच्या आसपास बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्या गाड्यातून आठ गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या आणि आठ गाड्या क्वार्टर फायनलच्या मानकरी ठरल्या. सोळा बैलगाडी मालक फायनलच्या आणि सोळा बैलगाडी मालक क्वार्टरचे असे बत्तीस बैलगाडी मालक आजच्या या मैदानात गुलालासाठी पात्र ठरले. त्यामधील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं चौधरवाडीकरांचं आणि या मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरला. आठ नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक चार वर रवी गाडी आई महाकाली प्रसन्न कुंभारली कोणेगाव काळा प्रसन्न सांग सागर भांडे रावल्या ग्रुप भोंगवली या गाडीचा आठवा क्रमांक.
सुंदर असे गाडी पाली तास क्रमांक चार वरती अमित शेठ ढोळे फुरसुंगी, आयोजित उमेश शेठ ढोळे फुरसुंगी, रुपेश शेठ कुठे फुरसुंगी यांच्या ठिकाणी एक्का पाल आणि तेतुला पप्पू शेठ जगताप तेजे ग्रुप सासवड, कैलासवासी सर्जा फॅन्स क्लब सासवडकरांचा मन्याबाई पाला. मन्याबाई आणि एक्काच्या भव्य दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
सातव्या नंबरचा मान पटकावला. सात नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर रवी गाडी तिरंगा प्रसन्न सांजोबा प्रसन्न विकास राठोड हॉटेल महाराजा पोरगाव तांडा तामखडा या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली विकास सेठ राठोड पोरगाव तांडा अटील ड्रायव्हर तामखडा बारामती यांचा या ठिकाणी चेंडू पाल आणि तेतुला निधी नितीन बडेकर, रोहन दीपक बोंद्रे मुरो यांचा या ठिकाणी दगडू शेठ पाला. दगडू शेठ आणि चेंडू आजच्या भव्य दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहा नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच व दहावी गाडी जय तुझा प्रसन्न गोकुळांना झेंडे किरण जाधवराव वडकी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली कुमारी सायली संतोष मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी मुरली पाला आणि तेथुला सनीभैया खरे सुपे यांचा पवन पाला. पवन आणि मुरली आजच्या चौधरवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन व दहावी गाडी यश दूध संकलन केंद्र निकमवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली स्वरा विकास गायकवाड करंजेपूर करंजेपूरकरांचा सर्जा पाला आणि तिथुला चेतन संदीप शेठ गाडवे, सूरज सतीश शेठ गाडवे, रुद्रा वायसर ग्रुप काळजकरांचा रुद्रा पाला. रुद्रा आणि सर्जाच्या भव्य दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक भटकवला. तास क्रमांक दोन व दहावी गाडी Shri Swami Samarth Lakhan rifle group Phaltan zero zero बहात्तर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली ऋतुजा गोरख सेठ मांगडे मांगडेवाडी पुणे विनोद करा कळंबे आसनगाव यांच्या ठिकाणी उजवीला सोन्या पाला आणि डाव्या निसर्गबाबा तसले कैलासे तसले अनिल सेठ डोंबाळे डोंबावाडी कर्जत यांचा शिवपाला. शिव आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य अशा सोमेश्वर नगरीमधले चौदाडीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आणि तीन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. निकाली पंचांना निकाल देताना सुद्धा या ठिकाणी दोन्ही साईडचे कॅमेरे ड्रोनचा विचार अंमलात घ्यायला लागला आणि इंचा इंचात या ठिकाणी निकाल दिला. त्यामुळे तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा व दौडील गाडी शिवभैया पवार हॉटेल शीतल शिवाजीनगर पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा सिकंदर पाला आणि जरा बापूसाहेब वाडे वाघुली अमित शेठ वाडे सुमित शेठ वाडे वाघुली करंबीकरांचा वादळ वादळ आणि सिकंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा चौधरीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. दोन नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिकसेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली खडना सीमित त्याकडे आणि फायनलला याकडे सुंदर अशी लढत दिली. सुंदर अशी गाडी पाहिली सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे सिगोवा यश बापूसाहेब आंबेकर भडकीपुणे कुमार अवतार पवार जालना यांचा या ठिकाणी अर्जुन पाला आणि त्याच्या जोडीला विश्वजीत भैया देशमुख अपसिंगेकरांचा चित्र्या पाला. चित्री आणि अर्जुन आजच्या भव्य आणि दिव्य अशा चौधरीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त श्री गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात व गौरी गाडी जय मसोबा प्रसन्न कुमारी जान्हवी विशाल कोराळे कोरोळे खुर्द या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली संदीपबाई माळी भोपर तेजस मारुती कोमने कोराळे यांचा या ठिकाणी नवीन विक्रमी खरेदी हरण्या पाला आणि त्याच्या जोडीला आई तुंगमाता प्रसन्न गोपीनाथ शेठ तुंगे आराध्य यशिदा दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा पाला. गोविंदा आणि हरण्या आजच्या भव्य देवी अशा चौधरीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समोरच्या चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.